हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. मस्त आपण आज ब्रेडपासून छान असा नाश्ता पाहणार आहोत. मस्त कमी वेळात आणि छान पौष्टिक आणि मुलांना आवडेल असा हा नाश्त्याचा प्रकार आहे. यासाठी मी 3-4 ब्रेड घेतलेले आहेत. ताजा असेल तरी पण चालेल, शिळा असेल तरी पण चालेल ब्रेड. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. यासाठी मी 4 ब्रेड घेतलेले आहेत. त्यानंतर उकडलेला बटाटा घेतला, मस्त शिजवून छान साल काढून मॅश करून घेतलेला आहे. हा मिक्सरचं भांडं घेतलं आहे, जे आपण ब्रेड घेतले त्याचे तुकडं करून घेतले आहेत आणि छान याच्यामध्ये टाकून आपण छान याची एक अशी दरदरी छान असं दरदर फिरवून घेऊया मिक्सरला. छान ब्रेड आपले छान आपण ब्रेड दरदरी असे मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. चला तर एका भांड्यात काढून घेऊया. पहा, सर्व आपण एका भांड्यात काढून घेतले आहेत ब्रेड. त्यानंतर यामध्ये आपण घेतलेला बटाटा ॲड करूया. पहा, आपण ब्रेडमध्ये जे बटाटा बॉईल करून छान असा मॅश करून घेतला आहे ते बटाटा ॲड करूया. त्यानंतर यामध्ये आपण मसाले ॲड करूया. पहा, मसाल्यामध्ये मी लाल तिखट घेतला आहे, धना जिरा धना पावडर आहे, जिरा पावडर आहे, चाट मसाला आहे, थोडासा ओवा घेतला आहे, थोडंसं जिरा आहे, हळद आहे. आता हे सर्व आपण यामध्ये ॲड करूया. छान याला मिक्स करून मस्त छान असं मळून घेऊ, एकजीव करूया सर्व. थोडंसं यामध्ये मीठ ॲड करूया. मीठ ॲड केलं नव्हतं, विसरलं होतं. थोडंसं अगदी चवीप्रमाणे मीठ ॲड केलं आणि छान आणखीन याला मळून घेऊया. व्यवस्थित आपण छान असं मीठ टाकून छान मळून घेतलं आहे घट्ट अगदी छान असं पाहू शकता तुम्ही. आपण छान असा घट्ट गोळा तयार केला आहे, पाहू शकता. मस्त अगदी छान आपला नाश्ता तयार होतो. पहा, कमी साहित्यामध्ये छान असा नाश्ता तयार, छान असा घट्ट गोळा झालेला आहे. पहा, आपण पोळपाट घेतलेला आहे, त्यावर थोडंसं तेल ॲड करूया आणि छान तेल लावून असं छान असं व्यवस्थित पोळपाटाला व्यवस्थित तेल लावायचं, कारण आपले चिटकलं नाही पाहिजे पीठ खाली. हा, व्यवस्थित आपण पोळपाटाला तेल लावलेलं आहे. आता आपण गोळा तयार करून घेतला आहे. आपण पोळपाटावर गोळा ठेवलेला आहे पीठ आपल्या बॅटरचा छान असा आता घट्ट आहे आणि लाटण्याने ह्याला छान असं लाटून घेऊया व्यवस्थित असं, जास्त जाड पण नाही जास्त पातळ पण नाही, असं व्यवस्थित छान असं याला गोल असं लाटून घ्यायचं. अगदी थोडंसं लाटलेलं आहे, जास्त जाड नाही जास्त पातळ पण नाही, आणि छान असं हातानं व्यवस्थित असं प्रेस करून सगळीकडनं व्यवस्थित असं छान असं कुठं चीर वगैरे झालं नाही पाहिजे, व्यवस्थित असं लक्ष ठेवून आपण हे छान असं हातानं पण एक मिनिटभर थापून घेतलेलं आहे. पहा, मस्त अगदी जाड असं हाताला चाकून आपण कट करून घेऊया. पहा, चाकून असे आपण छान असे याचे 4 भाग करून घेऊया.
छान कट करून घेतलं आहे आपण, पाहू शकता मस्त. तुम्हाला आणखीन लहान पाहिजे तुम्ही ह्याच्यापेक्षा लहान कट करून घेऊ शकता. आपण एवढे मोठे मोठे ठेवलेले आहेत. पहा सर्व आपण कट करून घेतलं आहे. चला तर जरा छान याला फ्राय करून घेऊया. आणखीन आपण एक एक कट लावलेला आहे. पहा आणखीन एवढ्या आकाराचे ठेवलेले आहेत. तर छान याला फ्राय करून घेऊया. पहा गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि कढई पण छान गरम, तेल छान मस्त गरम झालं आहे. आता आपण तयार केलेला नाश्ता यात सोडून छान असं फ्राय करून घेऊया. हा सर्व आपण छान असा नाश्ता सोडून घेतला. आता छान याला फ्राय करून घेऊया व्यवस्थित. हा कमी गॅसवर मस्त छान असा नाश्ता आपण फ्राय केलेला आहे. मस्त अगदी छान असा फ्राय झालेला आहे. पहा मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. चला तर काढून घेऊया. पहा मस्त आपला नाश्ता तयार झालेला आहे. पहा कमी वेळात कमी साहित्यात मस्त चटपटीत होतो. अगदी मस्त छान असा खरपूस फ्राय झालेला आहे. पहा दिसायला पण खूप सुंदर दिसत आहे आणि खायला पण तेवढाच चविष्ट असा आपला नाश्ता तयार होतो. पहा कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी.